रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील नवी मुंबई महानगरपालिकेच्या मालकीचे मोरबे धरण आहे. सदर धरणाच्या मातीच्या उतारावर देखभाल दुरुस्तीसहित सुमारे तीनशे पासष्ट कोटी खर्च करून उभारण्यात येणारा सौर ऊर्जा प्रकल्प हा खर्चिक आणि अव्यवहारिक असल्याची महानगरपालिका प्रशासनाची भूमिका योग्य असून सदर प्रकल्प रद्द करण्याचा महानगरपालिकेने घेतलेला निर्णय योग्य असल्याचे मत माननीय मुंबई उच्च न्यायालयानेही मान्य केले आहे. तर न्यायालयाचा हा निर्णय महानगरपालिकेतील सत्ताधारी राष्ट्रवादीला मिळालेला जबरदस्त धक्का असल्याचे बोलले जात आहे. याविषयी माजी सनदी अधिकारी आणि शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी प्रतिक्रिया दिली की
सत्ताधाऱ्यांना कायदे नियम बाजूला ठेवून काहीतरी व्यक्तिगत स्वार्थासाठी काम करण्याची एक सवय लागलेली आहे आणि त्याच्यामुळं जेव्हा जेव्हा असे प्रकल्प येतात जे करदात्याच्या पैशामधून केले जातात आणि करदात्याचे माझ्या माहितीप्रमाणे हा प्रोजेक्ट काहीतरी बेसिक त्याचं टेंडर होतं एकशे साठ पासष्ट कोटी रुपयाचं आणि अलॉंग विथ मेंटेनन्स काही वर्ष ते तीनशे पंच्याहत्तर कोटीपर्यंत जाणार होतं आणि तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपये महापालिकेचे खर्च होणार होते. आणि त्याच्या अगेन्स्ट माझ्या माहितीप्रमाणे ज्याला आपण हायड्रो इलेक्ट्रिसिटी म्हणतो ती काहीतरी दीड दोन मेगावॅट होती आणि अठरा वीस मेगावॅट ही सौर ऊर्जा ज्याला आपण नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी म्हणतो ती होणार होती. परंतु असं असतं की कुठली इलेक्ट्रिसिटी जनरेट केल्यानंतर त्याला घेणारं परमनंट गिराईक बघावं लागतं, असं नाही की ती साठवून ठेवता येते. आणि माझ्या माहितीप्रमाणे, मला आता नेमकं आठवत नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे कुणी त्याला परमनंट टेकर नव्हता, घेणारं कोणी नव्हतं आणि म्हणून दोन हजार सोळाला हा प्रोजेक्ट रद्द करण्यात आला. त्याला ऑर्डर दिली होती दोन हजार चौदा मेमध्ये आणि त्याला पूर्ण करायचं होतं दोन हजार चौदा पंधरा मेमध्ये, पण ते काही काम पूर्ण झालं नाही म्हणून तत्कालीन आयुक्तांनी हे पॉसिबल नाही, व्हायबल नाही, याच्यामध्ये पैशाचं नुकसान होईल, हा प्रशासनिक आणि आर्थिक विचार करून रद्द केला. आणि मला असं वाटतं त्यांचा निर्णय हा आर्थिकदृष्ट्या महापालिकेचा विचार केला तर तो बरोबर होता, कारण हे पैशाचं मला असं वाटतं सगळे पैसे ते पाण्यात गेले असते. रा मला असं वाटतं रुलिंग पार्टीला याच्यामध्ये काय इंटरेस्ट होता नेमका हे त्यांचं त्यांना माहिती, परंतु अशाच प्रकारचे प्रोजेक्ट करण्यासाठी प्रशासनावर दबाव आणण्याची त्यांची जी पद्धत आहे ते अतिशय चुकीचे आहे. तर असे अनेक प्रोजेक्ट मला असं वाटतं आर्थिक फायद्यासाठी, व्यक्तिगत आर्थिक फायद्यासाठी जे रुलिंग पार्टी करते त्यांना हा मोठा झटका आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना असेच झटके बसतील, कारण प्रशासनाला त्यांना नेमकं माहीत असतं की ह्याच्यात वेस्टेड इंटरेस्ट काय आहे. रामस्वामीसुद्धा त्यांनी जे आता प्रोजेक्ट परसू करतायत ते प्रोजेक्ट करायचे नाही हे त्यांनी ठरवलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये महापालिकेचे करोडो रुपये जातील आणि ते करदात्यांचे पैसे आहेत. मला असं वाटतं याच्यापासून तरी सत्ताधारी अक्कल घेतील आणि अशा प्रकारचे नॉन व्हायबल आणि पाणी पाण्यात पैसे जाणारे प्रोजेक्ट ते आणणार नाहीत, उलट लोकांच्या हिताचे काही प्रोजेक्ट ते आणतील अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि हे त्यांचं नेहमीचं आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं हा फार मोठा झटका त्यांना बसलेला आहे. आणि शहरातल्या नागरिकांना हे जे सांगतात ना की आमची चौकशी करा आणि महापालिकेत भ्रष्टाचार नाही, तर मला असं वाटतं ह्या प्रकरणात इतका मोठा भ्रष्टाचार झालेला आहे हे सगळ्या नागरिकांना माहीत आहे. आणि तुमच्या माध्यमातून हे तुम्ही सगळ्यांना माहीत करून द्या, जेणेकरून जे लोक घाम गाळून टॅक्स भरतात त्यांचं नुकसान होणार नाही.
माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या भूमिकेमुळे सत्ताधारी राष्ट्रवादीची विकासाची संकल्पना ही नागरिकांची कररूपी रक्कम विनार्थक खर्च करारी असल्याची बाब ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर समोर आली आहे. कॅमेरा पर्सन प्रकाश धुपे सोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.